नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण गणेश चतुर्थी निमित्त एक स्पेशल भाग पाहणार आहोत. खरं तर या स्पेशल भागामध्ये आपण अथर्वशीर्षाचा काव्यानुवाद पाहणार आहोत. हा अथर्वशीर्षाचा काव्यानुवाद कवी किरण फाटक यांनी आपल्या उत्तरार्ध या काव्यसंग्रहामध्ये केलेला आहे. चला तर मग आपण पाहूयात अथर्वशीर्षाचा काव्यानुवाद. हे ओंकार वंदन तुझसी, हे ओंकार वंदन तुझसी, तू प्रत्यक्ष सगुण असशी, तू विश्वाला जन्मा घालीसी, तू विश्वाचे पोषण करीसी, तू विश्वाचा विनाश करसी, तू प्रत्यक्ष ब्रह्म असशी, तू प्रत्यक्ष ब्रह्म असशी, देहातील आत्मा अविनाशी, तू परमात्मा स्वरूप असशी, तू परमात्मा स्वरूप असशी, धर्मतत्वही तूची असशी. सत्य सांगतो देवा तुझसी, सत्य सांगतो देवा तुझसी, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण वरती खाली, सर्व दिशातून सर्व ठिकाणी सर्व बाजूतून त्या सर्वांचे करतू रक्षण. नित्य तुझे जे गुण वर्णिती, नित्य तुझे जे गुणवर्णिती, नित्य तुझे जे गुण ऐकिती, नित्य तुझे जे गुण शिकविती, नित्य तुझे जे गुण आचरिती. वेद शिकोणी जे त्यांना जपती, वेद शिकोणी जे त्यांना जपती, त्या सर्वांचे करतू रक्षण. तू वाङ्मय, तू चिन्मय, तू एकमेवाद्वितीय, तू सच्चिदानंदमय, तू ज्ञानविज्ञानमय, तू आनंद ब्रह्मामय. तुझ्यामुळे हे विश्व जन्मले, तुझ्यामुळे ते टिकून राहील, तुझ्यात विलीन होते सगळे, तुझ्यात विलीन होते सगळे, तुझ्या स्वरूपे मिसळून जाते. तुची पृथ्वी आकाश पाणी, प्रकाश वायू चारही वाणी. गुणातीत तू, देहातीत तू, मूलाधारस्थित कालातीत तू, इच्छा बुद्धी कार्यशक्ती तू, महान योग्यांचे दैत्व तू. ब्रह्मा विष्णू तुची महेश्वर, ब्रह्मा विष्णू तुची महेश्वर, अग्नी वायू तुची परमेश्वर. ब्रह्मा विष्णू तुची महेश्वर, अग्नी वायू तुची सुरेश्वर, चंद्र सूर्य तुची परमेश्वर, चंद्र सूर्य तुची परमेश्वर, स्वर्गभूमी तू ओंकारेश्वर.
ग उच्चारुणी सुरुवातीला अचा नंतर उच्चार, ग उच्चारुणी सुरुवातीला अचा नंतर उच्चार, नंतर सुंदर चंद्र कोरीतील अनुरुच्चार उच्चार. या सर्वांचा संधी करुणी नादासह उच्चार, या सर्वांचा संधी करुणी नादासह उच्चार, ही विद्या उच्चारुणी होतो गणेश साक्षात्कार. या विद्येचा गणक ऋषी हा असे अधिष्ठाता, या विद्येचा गणक ऋषी हा असे अधिष्ठाता, गायत्री छंदात बांधली गणेश ही देवता. ओम ग जपुणी वंदन करूया गणेशास आता. एकदंत जो अतिमनोहर जो आम्हा भावतो, एकदंत जो अतिमनोहर जो आम्हा भावतो, वक्रतुंड जो सुंदर दिसतो तो आम्हा पावतो. दातधारी जो प्रेरक आम्हा सदा सदोदित होतो, दातधारी तो जो प्रेरक आम्हा सदोदित होतो, एक दात चार हात धरिला अंकुश पाश, एक हात देत वरद चिन्ह असे मूषक ध्वज. लंबोदर लाल वर्ण सुपासारखे श्रवण, लंबोदर लाल वर्ण सुपासारखे श्रवण, रक्तवर्ण चंदन लिपी तनुस गणाधीश. लाल वस्त्र शोभुनी दिसे विराट गणेशास, लाल वस्त्र शोभुनी दिसे विराट गणेशास, सर्व भक्त वाहतात लाल फुले गणेशास, सर्व भक्त वाहतात लाल फुले गणेशास. भक्तांवर दयापूर्ण सृष्टी तो रची पूर्ण, भक्तांवर दयापूर्ण सृष्टी तो रची पूर्ण, प्रकृतीच्या आधी जन्म पूर्ण पुरुष तो निर्गुण. या गणेश रूपाचे जो करीतो नित्य स्मरण, या गणेश रूपाचे जो करतो नित्य स्मरण, ध्यान मनन करी चिंतन योगी असे तो महान. देवांचा असे देव लंबोदर गणपती, देवांचा असे देव लंबोदर गणपती, शिवाचा असे सूत एकदंत प्रथमपती. विघ्नांचा नाश करी भक्तांची वरद मूर्ती, जपुनी नाम नमन करू सफल जन्म हो जगती, जपुनी नाम नमन करू सफल जन्म हो जगती, सफल जन्म हो जगती. असा हा कवी किरण फाटक यांचा अथर्वशीर्षाचा काव्यानुवाद तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.